मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर Sunday special मस्तपैकी काहीतरी मच्छी बनवायची आहे. तर मस्तपैकी पापलेट आणलेली ती बघा, साफ करून झाली, रागात परतय. तर चला, आणि कोलंबी पण आहे, ही बघा कोलंबी पण आहे, याची तर मस्तपैकी रेसिपी बनवू. तर चला सुरुवात करूया.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरली सकौरी. आख्यान बाळा आंबाड्यावर चांदणी, त्या वयनी घातली सायलीची, त्या वयनी घातली सायली.
अख्खा पापलेट फ्राय करणार आहोत आपण मस्तपैकी. घाण काढूया, एकदम ताजं ताजं पापलेट आहेत हे बघा. कुठून मच्छी आणली आपण? करंजा, करंजा मार्केट आपलं.
तशी
चला मस्त पटापट साफ करून घेऊ. तीन मस्तपैकी साफ करून झालेले आहेत आणि शेवटचा एक राहिलेला आहे, त्याला आपण साफ करून घेऊया मस्तपैकी.
तर तो तो घेऊ दोन.
अजून दोन आहेत, ते पण घ्यायचं घ्या मग. आणि कोलंबी पण आहे मस्तपैकी बघा फ्रेश. अजून दोन पापलेट त्याच्यात ॲड केलेत, म्हणजे मस्तपैकी दोन चार सहा पापलेटा, पापलेटा सहाचे सहा फ्राय करू आपण. आणि ही कोलंबी आहे, त्याची मस्तपैकी झणझणीत असा आंबट चिंबट काहीतरी रस्सा करू. रसाच करायचा ना का फ्राय करायचा आपण?
हं?
रसाला ना कोलंबी, रशाला कोलंबी आणि पापलेट फ्राय.
रशाला.
तर अजून दोन आहेत, ते पण साफ करून घेऊया पटापट मस्तपैकी. Sunday special दादा येणार आहेत. मस्तपैकी पापलेटांना मीठ आणि लिंबू मारून ठेवलेला आहे. तर आपण दहा मिनिटात मस्तपैकी मसाला वगैरे लावायला घेऊ आणि मग फ्राय करायला सुरुवात. कोलंबी पण साफ करून झाले आहेत मस्तपैकी, त्यांना पण मस्तपैकी त्यांचा कालवण करायला सुरुवात करू. दहा मिनटं झालं मस्तपैकी मीठ आणि लिंबू मारून. तर आता आपण फ्राय करणार आहोत पापलेट फ्राय मस्तपैकी. त्याच्यासाठी घेतलं आपण मस्तपैकी आपला आगरी कोळी मसाला आणि हळद घेतलेली आहे. हां, एव्हरेस्ट चिकन पण थोडं आपण वापरणार आहोत मस्तपैकी, म्हणजे टेस्ट येण्यासाठी. आणि थोडासा मस्तपैकी लसूण घेतलेला आहे, म्हणजे लसूण जास्त वापरला ना तर मच्छीला टेस्ट मस्त येते, फ्राय एकदम कुरकुरीत होते. चला आला पण घेतला आहे, म्हणजे आला लसणाची पेस्ट मस्तपैकी. तर मिक्सरला लावून घेऊया. आला आणि लसणाची पेस्ट आपली रेडी झालेली आहे मस्तपैकी. चला मंडळी, आगरी कोळी मसाला, हळद, एव्हरेस्ट आणि पेस्ट आला लसणाची घेतलेली आहे मस्तपैकी. आता पापड टाकले तर आता मस्तपैकी कालवून घेऊया. मस्तपैकी एका पापलेटला मस्तपैकी मसाला आपल्याला लावून झालेला आहे. तर हे पापलेट मस्तपैकी दहा मिनिट ठेवू आपण, म्हणजे त्याला मॅरिनेट मस्त मसाला मस्तपैकी जिरं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतरला आपण मस्तपैकी फ्राय करायला घेऊ. चला ठेवूया.
मंडळी मस्तपैकी कोलब्यांचा आपण कालवण बनवायला सुरुवात करतो. तेल टाकलेलं आहे मस्तपैकी, मग कोलब्या साफ करून ठेवलेला, त्याच्यात मस्तपैकी कालवण करायचं आपल्याला. बटाट पण कटिंग करून ठेवला त्याच्यात, आलं लसूण मस्तपैकी पेस्ट केलेलं आहे, कांदा, टोमॅटो, मिरची. चला मस्तपैकी आता आपला कोदान आहे तो मस्तपैकी शिजवून घेऊया पूर्णपणे. त्याच्यानंतर आपण मसाला टाकू. मस्तपैकी आपला कोदान शिजतोय मस्तपैकी रेडी, मस्तपैकी झणझणीत असं झालेला आहे. आणि खूप पाहू शकता मानसी पाडेल. आपले आगरी कोळी मसाले नेहमीचे तेच आपण वापरतो. चला टाकून घेऊया पटापट. मसाले टाकलं मस्तपैकी, घाटली मारून घेऊया आणि ते पण पूर्णपणे शिजवून घेऊया मस्तपैकी. आणि थोडासा पाणी टाकून घेऊ. आता पहिले कोलब्या टाकून घेऊया आणि बटाटा कटिंग केलेला मस्तपैकी. कोलब्याला आणि बटाट्याला मस्तपैकी मसाला तयार केला लावून घेऊया. आता पाणी टाकून घेऊया. रसा ठेवशील काय सुके करशील थोड्यामध्ये?
नाही, रस्सा.
रसा ठेवशील, ठीक आहे चालेल. चला मंडळी आता एक दहा मिनिटात उकळा येईल, दहा मिनिटामध्ये उकळा येईल. तर आपण लगेच मीठ टाकून घेऊया. नंतर मग आपण चाकून बघू कमी जास्त कसं काय. दहा मिनिटं लागतील ना म्हणजे? ठीक आहे चालेल, ओके, दहा मिनिटात भेटू. मस्तपैकी चुलीवरच्या भाकरी फुगले बघा कशी मस्तपैकी. आणि बघा या साईडला आई बनवते मस्तपैकी हाताने हातावरच्या भाकरी. हे बघा एक नंबर गरमागरम भाकरी. आणि दोन रेडी झालेले आहेत. चला भाकरी भाकरी मस्तपैकी टाकली मस्त. साईज बघा भाकरीची किती मोठी आहे. पीठ आहे मलते मस्तपैकी. या इकडं वा, ओके. नंबर आला कोलब्यांचा मस्त कालवणाचा एक नंबर आहे बघा. आणि कोलबे बघा मस्तपैकी आपले शिजतात पवतान पवतान. तर मस्तपैकी झणझणीत झाला कालवण काहीच. हे बघा कोलब्याच कोलब्या आहेत, बटाट्याच नाही, मस्त कालवण आहे. मंडळी मस्तपैकी पापलेटाला आपण मसाला वगैरे लावून ठेवलेला तो मस्तपैकी दहा वीस मिनिटं झालेला आहे. तर मस्त मसाला लागलेला आहे पापलेटाला. तर आपण ते फ्राय करायला घेणार आहोत. आणि गाईज तर पापलेट आपण इथं फ्राय करायसाठी वापरणार आहोत ते हे बघा साहित्य बघा मस्तपैकी तांदळाचं पीठ घेतलं मस्तपैकी आपण भाकरी बनवत होतो. त्याच्यानंतर आगरी कोळी मसाला, हळद, एव्हरेस्ट आणि थोडासा मीठ घेतलेला आहे, कारण की आपण याच्यामध्ये नॉर्मलच मीठ टाकलेला. तर मस्तपैकी फ्राय करायला आपण आता सुरुवात करूया. आणि कालवण आपला रेडी होतोयच. तर गाईज आपण कालवणासाठी मस्तपैकी थोडासा वाटण केलं त्याला, तर जरा तो पण टाकून घेऊया. ते वाटण टाकलं की त्याचा रस्सा थोडासा जाड असा घट्ट होते मस्तपैकी आणि चव येते.
चव येते.
ओके, मस्तपैकी आपण साहित्य घेतलं तर पीठ वगैरे मस्तपैकी कालवून झालेलं आहे. त्याच्यामध्ये पापलेट टाकायचा आणि मस्तपैकी तव्यावरती सोडून द्यायचा. काय म्हणजे कडपत्ता आणि लसूण काही मस्तपैकी मारलेला आहे तव्यावरती. अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी? काय म्हणशील? पापलेट फ्राय अक्क सहित. वा, मस्तपैकी गेला फ्रायला. दुसरा पापलेट, दुसरा गडी गारत, दुसरा हादरा, दुसरा पापलेट. चला जोडी आलेली आहे. सगळे पापलेट टाकून घेऊ मस्तपैकी एक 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 एक. मस्तपैकी गरमागरम पापलेट असं फ्राय होता, तवा फ्राय मस्तपैकी पापलेट. ऍडजस्ट करते अजून दोन आहेत. शेवटचा पापलेट आलेला आहे. एक सहा पापलेट आपल्याला मस्तपैकी फ्रायसाठी ठेवलेत. रेडी झालेला आहे आणि पापलेट पण आपला मस्तपैकी तवा फ्राय होतोय. पापलेटाला मस्त की आपण पलटी मारून घेऊया. मस्त की एकदम कडक करू, एकदम मस्त कुरकुरीत. चला पापलेट फ्राय. तर चला एक साईड झाली मस्त की पलटी मारून आता एक पाच मिनिटात दुसरी पलटी मारू, त्याच्यानंतर चेक करू. तर गाईस मस्तपैकी बघू शकतो मी पापलेट आपला मस्तपैकी शिजते, आता फ्राय होते पापलेट फ्राय Sunday special. मस्तपैकी तुम्ही पण नक्की बनवा, एक नंबर पापलेट फ्राय. मस्त पापलेट फ्राय आपला रेडी झालेला आहे. मस्त की कुरकुरीत बघा आवाज कसा देत आहे हे बघा. Sunday special मस्तपैकी पापलेट फ्राय आणि कोळंबीचा रस्सा.
रस्सा.
तर व्हिडिओ आवडली असेल, शेवटपर्यंत बघितली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करायला विसरू नका. Bye bye, take care.
Bye bye, take care. पापलेट टाकू एक कसा गरमागरम. हा बघा पापलेट फ्राय.